Hi, welcome back to Hello Sayali.
hi.
कसे आहात तुम्ही सगळे? आमचे व्हिडिओ बघताय ना? मी पण असते कधी कधी व्हिडिओ मध्ये.
हो.
तर आज मला मँगो खूप आवडते, मला माहिती आहे तुम्हाला पण आवडत असेल ना. तर आज आम्ही छान मँगोची डिलिशियस छान रेसिपी बनवणार आहोत,
काय बनवणार आहोत बाबू आपण आज?
Mango ice cream.
हो, सकाळपासून आईला मागे लागली हा, आईस्क्रीम कधी बनवणार आपण, मँगोची आईस्क्रीम कधी बनवणार आहोत. तर आता मँगोचं सीजन तर आहेच आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मँगोची आईस्क्रीम तर सगळ्यांनाच आवडते, आमच्या आईला खूप आवडते, आम्हाला सुद्धा आवडते.
आणि मला तर स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम आवडते, पण जाऊन दे आता मँगोचीच खाते.
आता <laughs> आता मँगोचं सीजन आहे ना बाबू.
आणि तुला मँगो नाही आवडत ना?
तरी पण कधी कधी खायला जास्त छान लागतो आणि कुळी तर मला जास्त छान लागतो.
आणि आणि मँगो पण तिला खूप आवडतो बरं का.
उठल्या उठल्या मँगो मागतो रोज की नाही?
हा,
चला मग आता आपण आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. आणि मँगोचा सीझन आहे आणि या सीझनमध्ये मँगोची आईस्क्रीम तर झालीच पाहिजे. आपण बाहेरून तर विकत आणतोच, पण तिची म्हणजे ती जी रेसिपी असते ती पूर्ण वेगळी आणि आपण ही घरी जी बनवतोय ती पूर्ण वेगळी आहे. तर तुम्हाला कळेलच आता डेलिशियस यमी यमी टेस्टी मँगोची आईस्क्रीम कशी बनवायची आहे. तुम्ही एकदा बनवली की तुम्ही बाहेरून आईस्क्रीम तर आणणारच नाही, नेहमी घरीच बनवणार आईस्क्रीम.
आणि आईस्क्रीम पण पटकन बनते हा, असा वेळ अजिबात लागत नाही, फटाफट बनते आणि लागते खूप छान.
आणि यम्मी यम्मी डिलिशियस लागते. तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला आवडली ना आवडत कमेंट करून सांगा.
<laughs> येस, खूप छान आणि सुंदर अशी आईस्क्रीम असणार आहे. आपले वेगवेगळे नेहमी व्हिडिओ असतातच आहे, त्याचबरोबर हा वेगळा आणि चांगला असा व्हिडिओ आहे. आल्याची आवडती रेसिपी आहे ही.
Ice cream, mango ice cream
हो ग हो, ती खूप एक्सायटेड आहे. सकाळपासून तिचं चाललंय कधी बनवायची कधी बनवायची ice cream.
delicious असणार आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी बनते आईस्क्रीम. खरं बोलते मी.
आणि
आणि तुम्ही पण बनवा, खूप यम्मी लागणार आहे.
आणि
तुम्ही खाल्ली ना आम्हाला सांगा कशी लागते, कमेंट करून सांगा.
ओके ओके,
आता आईला हेल्प करणार आहे थोडी थोडी. चला आपण बनवायला चालू करूया.
तरी पण मी हेल्प
चलो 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 किचन में चलो.
नो नो,
करू शकते, तरी पण काय बोलले शाबा शाबा mango ice cream mango ice cream बल्ले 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 शाबा शाबा बल्ले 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 बल्ले.
चला तर मग आपण मँगो आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. आणि इतकी इझी आहे ना ही आईस्क्रीम बनवायला, अजिबात वेळ लागत नाही. आणि त्याचे पदार्थ लागतात जे बनवण्यासाठी ते तर इझिली उपलब्ध होतात, जास्त काहीही तुम्हाला आणायची गरज नाही, जास्त फॅन्सी पदार्थ पण लागत नाही, म्हणजे व्हिपिंग क्रीम, कंडेन्स्ड मिल्क वगैरे असं काहीही लागत नाही. एकदम तुम्हाला इझिली अवेलेबल होतील असेच आपण इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. आणि आता आपण बघूयात काय काय लागणार आहे आईस्क्रीम बनवण्यासाठी. हे बघा, आईस्क्रीम बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे फ्रेश अमूल क्रीम, ही आहे आहे फुल फॅट मिल्क आणि ही आहे मिल्क पावडर आणि ही आहे साखर. तुम्हाला मेजरमेंट दिसतच असेल सगळ्यांचं. हे तिन्ही मिल्क पावडर, मिल्क आणि फ्रेश क्रीम एक एक कप घेतलंय पूर्ण आणि साखर अर्ध्या कपापेक्षा थोडीशी जास्त. आणि मँगो आईस्क्रीम आहे म्हणजेच ऑब्व्हियसली मँगो तर असणारच. तर आता आपण हा मँगो आधी कट करून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने साल काढली ना तर जास्त वेस्टेज सुद्धा जात नाही.
आणि मँगो आईस्क्रीम खरंच खूप डिलिशियस आहे.
हे बघा आईला बघा, आईला बघा कशी लुडबुड लुडबुड करत असते मध्ये मध्ये मध्ये.
डेलिशियस.
तिला फार आवडतं जेवण बनवताना पण ती येते, तिला पण ते आवडतं बनवायला.
आता आपण हा मँगो कट करून घेऊयात. मँगोचे असे स्लायसेस करून घ्यायचे. असं तर आपल्याला तो मिक्सरमध्येच बारीक करायचा, म्हणजे जास्त छोटे स्लायसेस नाही केले तरी चालतील. आता आपण हे सगळे जे इंग्रेडियंट्स घेतले आहेत ते सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. ही आहे फ्रेश क्रीम. हे बघा कशी मस्त घट्ट झाली आहे.
क्रीम
मी अगोदर ती फ्रीजमध्ये ठेवलेली म्हणून अशी छान घट्ट झाली आहे. हे मिल्क, ही मिल्क पावडर, ही साखर
शुगर म्हणायचं, शुगर, ही शुगर आहे. आणि हा आंबा
आणि हा मँगो.
गोड हापूस, गोड हापूस आहे.
आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये मस्तपैकी बारीक करून घेऊयात. हे बघा, आपलं आता मिक्सरमधून आपण काढलेलं हे फिरवून हे असं झालंय.
ऑरेंज ऑरेंज दिस.
आता आपण ही आईस्क्रीम सेट करायला ठेवूयात. आता आपली ही आईस्क्रीम झालेली आहे. मी ही सेट करायला ठेवते.
हा काचेचा आमच्याकडे टिफिन होता, त्याच्यामध्ये ठेवतोय.
तुमच्याकडे जे असेल वाटी बिटी असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता,
हां करेक्ट, म्हणजे असं काय आपल्याला काचेचंच पाहिजे असं काही नाही, छोट्या टोपात ठेवलं तरी चालेल किंवा हो बरोबर.
कशामध्ये पण ठेवू शकता तुम्ही.
कलर पण बघितलं किती सुंदर कलर आला, एकदम नॅचरल आईस्क्रीमचा कलर आलेला आहे.
मला टेस्ट करायचंय थोडस, दे ना प्लीज.
अच्छा बघितलं आलेला मोह अरे ना तिने. ओ कसे बाबू
कसं आहे
यम्मी delicious
काय बोलते, अरे वा, बघितलं आताच तिला एम ए लागले, अजून तर ती तयार व्हायची आहे.
यम्मी. तरी पण खूप छान आहे, तुम्ही खाऊन बघ प्लीज.
छान आणि सुंदर अशी आईस्क्रीम आहे आणि पटकन होते, अजिबात वेळ लागत नाहीये. आता तुम्ही विकत आणता त्यापेक्षा तुम्ही घरीच बनवा आणि तुमच्या मुलांना अगदी घरची रेसिपी खायला द्या.
तुमच्याकडे थोडे बेबी असतील, त्यांना बाहेर खायचं म्हणजे त्यांना बाहेर खायचं नसेल आणि जर त्याला आजारी पडले असतील मग तुम्ही घरी पण बनवू शकता आईस्क्रीम
यस, तर कुठलीही गोष्ट आपण घरी बनवलेली ही वेगळीच असते आणि विकत आणलेली ही जरा वेगळीच असते. त्यासाठी आईल्याने सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरीच तुमच्या मुलांना अशी आईस्क्रीम बनवून द्या, खूप छान आणि टेस्टी आहे.
मुलींना आणि मुलांना. आणि त्याच्यामधून वरतून हे बघा हे लावायचंय, मम्मा सांगेन तुम्हाला.
हे बघा, ही आहे ॲल्युमिनियम फॉईल. आता तुमच्याकडे ट्रान्सपरंट क्लिंच पेपर असेल तर तोही तुम्ही लावू शकता किंवा असं झाकणही ठेवू शकता. पण जर आपण हे असं लावलं, आपण हे ॲल्युमिनियम फॉईल किंवा क्लिंच पेपर लावला तर ते पूर्ण असं खालून लावायचंय.
आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं.
हो, ह्या सेलला एकदम चिटकवून असं ठेवायचंय. म्हणजे ह्याच्याने काय होतं की आईस्क्रीमवरती क्रिस्टल्स नाही तयार होत, जे बर्फाचे क्रिस्टल्स असतात ते तयार नाही होत. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूयात, पाच ते सहा तास आपण सेट करूयात आणि त्याच्यानंतर एकदा खोलून बघूयात सेट झाली आहे की नाही आपली आईस्क्रीम.
चला तर मग आल्या तुला दम धरवल ना तोपर्यंत तीन ते चार तास लागणार आहे कमीत कमी. बाबू
हे बघा, आता आपली आईस्क्रीम रेडी झालेली आहे. काल रात्री आम्ही बनवली आणि आज आपण ती खोलून बघणार आहोत. अशी तर पाच ते सहा तासात होते, पण रात्री आम्ही लेट बनवली म्हणून तोपर्यंत काही झाली नव्हती. मग आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम बघणार आहोत कशी झाली आहे ही.
स्पेशली ही बाबू नाश्ता खायला तिला सांगावं लागतं, आईला नाश्ता करू हो जा, आईला नाश्ता कर नाश्ता कर, तरी पण ती चालून टाळून चालू असते. पण आज माहिती आहे ती लवकर उठून आंघोळ करून नाश्ता दे, आमचा नाश्ता पण नाही झाला, नाश्ता दे नाश्ता. मी म्हटलं अशी काही याला जास्त भूक लागली वाटतं आम्हाला, असं वाटलं की आईला खूप भूक लागली, पण नाही, नंतर काय आलं, ती म्हटली आता नाश्ता खाल्ल्यावर मग आईस्क्रीम खायची आहे ना. अरे यार, म्हणून म्हटलं तिला नाश्ता हवा होता. म्हणजे आज तिने एकदम पटापट आवरलेलं सगळं आणि स्वतःच्या हाताने नाश्ता पण खाल्ला, कारण का तर तिला आईस्क्रीम खायची होती.
सुपर एक्सायटेड आहे ती आज. आणि ना या सीझन मध्ये आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लेली ऑलरेडी, पण तिनेच नाही खाल्ली. तिचा टॉन्सिलचा प्रॉब्लेम होता म्हणून तिला आईस्क्रीम दिलीच नाही या सीझन मध्ये. आणि ती आता घरी बनवली आहे म्हणून तिला आईस्क्रीम द्यायची आणि ती सुपर एक्सायटेड आहे की नाही अहिल्या?
आणि आता ह्या वेळेस नेक्स्ट टाइम पण आम्ही सारखंच बनवतच राहू, तेव्हा काय तिला वेटिंग करायची गरज नाहीये. ती तिला जेव्हा हवे तेव्हा आम्ही देऊ. आज व्हिडिओ काढायचा आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तुम्हालाही आईस्क्रीम बनवायची आहे म्हणून आज तिला वेटिंगवर ठेवली आम्ही. <laughs> आणि खरंच नक्की बनवा आईस्क्रीम, बनवायला तर फारच इझी आहे आणि खायला तर एकदम सॉलिड आहे. काय प्रॉब्लेम खरंच.
यम्मी यम्मी यम्मी.
चला तर मग आता आपण बघूया.
मी खोलते, मी खोलते,
थांब थांब थांब. आता ही आईस्क्रीम आम्ही ओपन करणार आहोत. ती फ्रीझरमध्ये ठेवलेली आणि जेव्हा आपल्याला ती खायची आहे त्याच्या आधी पाच मिनिट काढून ठेवायची, म्हणजे ती एकदम नॉर्मल होते आणि इझिली आपल्याला घेता येते म्हणून. खोला आता अहिल्या.
ओहो, बघितलं,
मी खोलते.
अरे हो, हळू.
तिला असं झालंय ना, कधी मी आईस्क्रीम घेईन आणि कशी कधी खाईन. खरंच यम्मी. बघा, आम्ही सुद्धा खूप उत्साही आहे आईस्क्रीम खाण्यासाठी, कारण खूप छान लागते.
यम्मी यम्मी, तोंडाला पाणी आले माझ्या, पटकन दे बाई.
अगो बाई, बघितलं, हिच्या तोंडाला पाणी आलंय, कारण हिला ना आम्ही खूप दिवस आईस्क्रीमच खायला दिली नव्हती. तर
चल चमचा घेते मी, चमचा घेते.
खूप दिवस म्हणजे एक वर्ष तिने आईस्क्रीमच खाल्ली नाही. आणि हे बघा, आता आपण ही आईस्क्रीम सर्व केलेली आहे. या आईस्क्रीम मध्ये आपण मँगोचे मँगोचे छोटे छोटे कापकन करून टाकलेले आहेत असे मस्त. तुम्हाला जर वाटत असेल, आवडत असेल तर तुम्ही आईस्क्रीम मध्ये सुद्धा मिक्स करू शकता. आणि आम्ही असे वरतूनच घेतले आहेत. खूप छान आहे. आता आपण ही टेस्ट करून बघूयात कशी आहे आईस्क्रीम.
पहिलं ही मी, पहिलं मी, पहिलं मी, पहिलं मी मी चमचा घेते.
ओके चल, किती घाई गडबड ह्या अहिल्याची.
यम्मी
हे बघा, आम्ही आईस्क्रीम खायला घेतली. आईला कशी आईस्क्रीम?
यम्मी यम्मी, खूप यम्मी आहे.
आता बोल, काहीतरी बोल.
अरे यार, एवढी यम्मी आहे ना.
एवढी सुंदर लागते ना, एवढी छान लागते ना, तर आईला बोलायला पण तिला आधी असं झालं मला आईस्क्रीम खाऊ दे. तर आईला आईस्क्रीम खाण्यामध्ये तिचे ऑप्शनल आहे, कारण तिला आम्ही खूप दिवस आईस्क्रीम दिलीच नव्हती. सायलीने सांगितलं तिला टॉन्सिलचा थोडा प्रॉब्लेम होता म्हणून डॉक्टरांनी सांगितलं तिला आईस्क्रीम देऊ नका, पण आज म्हटलं तिला देऊया, चला आपण घरी बनवलेले आहे आणि मँगोची आईस स्पेशली बनवली खास तिच्यासाठी आम्ही. आणि तुम्ही नक्कीच बघा, खरंच नक्कीच बनवा आणि खा, खूप छान झाले.
आणि मम्माने सांगितलं होतं हे बनवायला.
आईस्क्रीम खरंच खूप छान झाली आहे. छान म्हणजे त्याच्यामध्ये क्रिस्टल सुद्धा फॉर्म झालेले नाहीयेत, एकदम मस्त स्मूथ झाली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि बनवायला फक्त पाच मिनिट लागतात, काहीही वेळ लागत नाही बनवायला, पाच मिनिट फक्त लागतात.
हा बघा, आता मी खाते, एकदम छान.
आणि तुम्ही बघितलेलंच आहे आईस्क्रीम नंतर आम्ही वरून थोडा मँगो टाकलेला आहे. तुम्हाला जास्त मँगो हवा असेल तर तुम्ही जास्तही मँगो टाकू शकता.
तुम्हाला डाळ टाकायचा असेल तर तुम्ही नाही टाका, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाका, तुम्हाला जास्त डाळ करायला असेल तर तुम्ही टाका.
येस,
ही फक्त मँगो आईस्क्रीम म्हणजे फक्त मँगो यूज करूनच नाही करू शकत तुम्ही, तुम्हाला दुसऱ्या कोणत्या फ्रूटची करायची असेल सेम प्रोसेसने तुम्ही दुसऱ्या कोणत्याही फ्रूटची आईस्क्रीम करू शकता.
हा म्हणजे आम्ही आम्ही त्याच्यामध्ये मँगो कट करून घेतलेला आहे. तुम्हाला स्ट्रॉबेरीची करायची असेल, कोणत्या पण फ्रूटची तुम्ही करू शकता.
हा, कोणताही फ्लेवर तुम्हाला जो फ्लेवर आवडतोय त्या फ्लेवरचा फक्त तुम्ही ते फ्रूट ऍड करायचं, किंवा चॉकलेट तुम्हाला आवडतंय तर चॉकलेट सुद्धा तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता आणि तुमची आईस्क्रीम रेडी होणार आहे खाण्यासाठी.
हा,
विकतची आईस्क्रीम अजिबात खायची गरज नाहीये, कारण त्याच्यामध्ये थोडेफार केमिकल सुद्धा यूज केलेले असतातच. तर आपण ही घरच्या घरी बनवून ताजी ताजी फ्रेश फ्रेश आईस्क्रीम खाऊ शकतो.
आणि त्याच्यामध्ये फक्त असं स्टिकर लावलेलं असतं की मँगोची, पण त्याच्यामध्ये खूप सारे औषधं टाकलेले असतात आणि ते आपल्याला खायचे पण नसतात.
<laughs> करेक्ट.
बघितलं?
<laughs> तिला सगळं माहिती आहे, सगळे फ्लेवर्स ऍड केलेले असतात ऍक्च्युली ते.
हो.
ते ओरिजिनल फ्रुट्स तर वापरत नाहीत शक्यतो. आता काही ब्रँड्स आहेत ते फक्त ओरिजिनल फ्रुट्स वापरतात, पण सगळेच ब्रँड्स ओरिजिनल फ्रुट्स वापरत नाहीत. तर आपण घरच्या घरी ओरिजिनल आपलं नॅचरल फ्रूट वापरून छान आईस्क्रीम बनवू शकतो आणि तुम्ही ती नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल, तुमच्या घरच्यांनाही खूप आवडेल.
येस
आणि एकदा तुम्ही घरी बनवली ना की बाहेरून विकत सुद्धा आणणार नाही, बाहेर जाऊन घेऊन यायला जेवढा टाइम लागतो ना त्याच्यापेक्षा कमी वेळात बनवून होते आईस्क्रीम.
येस, बनवून होते खरंच. फक्त फ्रीजर मध्ये ठेवायला चार पाच तास लागतात, बाकी बनवायला अजिबात वेळ लागत नाही.
हा हो, पाच मिनिट लागतात फक्त बनवायला. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली आहे आईस्क्रीम. आणि मेजरमेंट जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याचप्रमाणे मेजरमेंट घ्या, सेम टू सेम, तर तुमची आईस्क्रीम एकदम एक्झॅक्टली जशी विकत मिळते तशीच होणार आहे टेस्टला.
त्याच्यापेक्षाही छान जशी विकत मिळते ना ते तर काही तर काही यूज करत असतात, तर आपण नॅचरल घरी बनवणारे म्हणजे आपल्यासाठी सुद्धा ती खूप चांगली आहे खाण्यासाठी. त्याच्यामुळं खरंच खूप छान आहे. बघा आल्याने फिनिश केली पूर्ण, हे बघा पूर्ण बाउल फिनिश झाला आल्याचा.
<laughs>
बाबू मला ठेव थोडी त्याच्यात तुझ्यातली.
बघितलं?
तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आईस्क्रीम तर नक्की ट्राय करा. आईस्क्रीम बनवल्यानंतर त्याची टेस्ट कशी झाली आहे तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला अजिबात विसरू नका.
येस, आणि आपले सगळे व्हिडिओ बघत जा आणि शॉर्ट्स मध्ये सुद्धा व्हिडिओ असतात, ते सुद्धा बघत जा.
चला बाय, भेटूया
बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.